अ, उद्या दिनांक चौदा ऑगस्ट रोजी राज्याचे प्रांताध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब, डॉक्टर अमोल कोल्हे साहेब, आदरणीय सुप्रियाताई यांची शिवस्वराज्य यात्रा पक्षाची, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाची शिवस्वराज्य यात्रा धाराशिव जिल्ह्यामध्ये तुळजापूरला येते आणि तुळजापूरला त्या ठिकाणी पक्षाच्या वतीनं जिल्ह्याचा आमचा जो पक्ष आहे तो शिवस्वराज्य यात्रेमध्ये सगळ्या जणांनी सामील व्हावं. या ठिकाणी आपण पाहताय तुळजापूरचे तालुका अध्यक्ष सन्माननीय धैर्यशील पाटील साहेब आहेत, आमचे जिल्हाध्यक्ष घोडकेजी आहेत, तौफिक साहेब आहेत, सगळे उपस्थित आहेत, शहर अध्यक्ष आहेत आणि सर्व मान्यवर इथं उपस्थित आहेत. आणि आम्ही आव्हान करतोय जिल्ह्यातील जनतेला की आपल्याला जर शेतकऱ्याचं बळीराजाचं राज्य आणायचं असेल तर आपल्या सर्वांनी शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवरायांच्या विचारांचा महाराष्ट्र पुन्हा घडवायचा असेल की जी छत्रपती शिवरायांची भूमिका होती की माझ्या शेतकऱ्याच्या देठाला सुद्धा हात नाही लागला पाहिजे, तीच भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पवार साहेबांच्या पक्षाची आहे. आणि म्हणून या शिवस्वराज्याच्या निमित्ताने, यात्रेच्या निमित्ताने आम्ही ती तुतारी स्वराज्याची, पुरोगामी विचारांची, शेतकऱ्यांसाठी, मजुरांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, महिला भगिनींसाठी फुंकणार आहेत. तर चला सामील होऊया या शिवस्वराज्य यात्रेमध्ये चौदा ऑगस्ट रोजी तुळजापूरला.
शिवस्वराज्य यात्रेत कोण कोण वरिष्ठ नेते येणार आहेत?
जयंत पाटील साहेब जे आमच्या राज्याचे अध्यक्ष आहेत, आदरणीय डॉक्टर अमोल कोल्हे साहेब या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित होणार आहेत, अनिल देशमुख साहेब जी येणार आहेत, आमचे राजेश टोपे साहेब येणार आहेत, सुप्रियाताई आमच्या नेत्या जे देशाच्या कार्याध्यक्ष आहेत पक्षाच्या त्या येणार आहेत महासंसदरत्न. असे सगळे वरिष्ठ नेते येणाऱ्या चौदा तारखेला तुळजापूरमध्ये आहेत.
तुळजापूर तालुक्यातील सर्व आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांवर प्रेम करणारे सर्व ज्येष्ठ नेते, सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्त्यांना सर्वांना जाहीर आवाहन करतो की उद्याच्या चौदा तारखेला सकाळी दहा वाजता विठाई मंगल कार्यालय हॉटेल ब्रिजच्या पाठीमागे सगळ्यांनी यावे असे तालुका अध्यक्ष यांच्या वतीनं आवाहन करतो.
उद्याच्या तेरा आणि चौदा तारखेला शिवस्वराज्य यात्रा जी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षामार्फत आयोजित केलेली यात्रा आहे, माननीय जयंत पाटील साहेबांच्या संकल्पनेतून निघालेली ही यात्रा तेरा आणि चौदा तारखेला आपल्या जिल्ह्यात येत आहे. सर्वप्रथम या यात्रेचा आम्ही सगळेजण राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी इथं त्या यात्रेचं स्वागत करण्यासाठी, जय्यत तयारी करण्यासाठी आम्ही सगळेजण मेहनत घेत आहोत. माझं या निमित्तानं सर्व तरुणांना, युवा सहकाऱ्यांना आव्हान आहे की आपण ह्या यात्रेत जास्तीत जास्त सहभागी व्हावं. खरं तर युवकांचे प्रश्न मागच्या पाच वर्षात, दहा वर्षात आपण ही जुमलेबाजी सगळी बघितलेली आहे, अनुभवलेली आहे. खरं तर मागे आत्ताच्याच लोकसभेत साहेबांच्या पाठीमागं आपण सगळ्या सगळ्यांनी अगदी ताकदीनं उभा राहिलात. याच आता हे येणाऱ्या विधानसभेसाठी आपल्याला त्याच ताकदीनं सगळ्यांना उभा राहायचंय आणि साहेबांना साहेबांचा विचार आज शिव शिवाजी महाराजांचं हे राज्य आणण्यासाठी आपल्याला सगळ्यांना काम करायचंय, हेच या ठिकाणी सगळ्यांना विनम्र आवाहन करतो. आणि चौदा तारखेला आपल्या तुळजापूर येथे धाराशिव रोडला हॉटेल ब्रिज पार्कच्या पाठीमागं केवडकर मंगल कार्यालय इथं सगळ्यांनी स- सकाळी अकरा वाजता जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहावं हीच मी विनंती करतो. धन्यवाद.